नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. 2023चा पिक विमा मिळाला पाहिजे यासाठी शेतकऱ्यांचा परतुर येथे भव्य ट्रॅक्टर मोर्चा. या मोर्चात हजारोच्या संख्येने उपस्थित रहा गोपाळराव बोराडे. मंठा तालुक्यातील तळणी येथे आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी प्रभुसिंग चव्हाण यांच्या निवासस्थानी गोपाळराव बोराडे यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी गोपाळराव बोराडे यांनी सांगितले की मागील 2023ला कोरडा दुष्काळ पडला आणि यामध्ये शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले होते, म्हणून राज्य सरकारने कोरडा दुष्काळ जाहीर केला होता. मात्र काही शेतकऱ्यांना दुष्काळाचे पैसे मिळाले आणि काहींना मिळाले नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांना 25% पीक विमा मिळाला, मात्र उर्वरित 75% पीक विमा का मिळाला नाही? यासाठी सरकारची कान उघडणी करण्यासाठी व शासनाला जागे करून त्यांना जाब विचारण्यासाठी तळणी परिसरातील शेतकरी बांधवांनी आपापली ट्रॅक्टर सोबत घेऊन दिनांक 5 सप्टेंबर गुरुवार रोजी सकाळी 10 वाजता उपजिल्हा दंडाधिकारी कार्यालयासमोर हजारोच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शेतकरी नेते गोपाळराव बोराडे यांनी केले आहे.
त्या बाधित शेतकऱ्यांची भेट झाली आणि आम्ही उपविभागाधिकारी परतूर, जिल्हाधिकारी जालना आणि विमा अधिकारी कपाळे यांचा संदर्भ घेऊन त्यांच्याकडून या बाबतीत सत्य परिस्थिती माहिती घेतली असता असं आढळून आलं की खरंच काहीतरी अघटित घडतंय आणि आमचा 75% विमा बुडण्याच्या मार्गावर आहे. म्हणून आम्ही संघर्षाचे पावलं उचलायचं ठरवलं शेतकऱ्याच्या माध्यमातून आणि एक भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन येत्या 5 तारखेला उपविभाग कार्यालय परतूर येथे धडक शेतकऱ्याचं सोयाबीन जे मोलाचं पीक आहे ते बेभाव विक्री होतं म्हणून त्याला 6,000 किमान भाव व कापसाला 12,000 भाव ही आग्रही मागणी आम्ही शासनाच्या दरबारी मांडत आहोत. यासाठी शेतकऱ्यांनी तळणी परिसरातून भव्य असा मोर्चाचं आयोजन करण्यात आले, त्यात सर्वांनी सहभागी व्हावं अशी आग्रहाची विनंती मी.